श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अश्विन महिन्यात शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून ते दशमीपर्यंत शारदीय नवरात्रीचा उपवास केला जातो. यावर्षी तृतीया 2 दिवस असल्यामुळे नवरात्र 10 दिवसांची आहे. या काळात देवी दुर्गा व तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि उपवास धरला जातो. या नवरात्रात उपवास सोडण्याची म्हणजे पारणाची योग्य वेळ कोणती याबद्दल लोकांमध्ये संभ्रम आहे. हिंदू धर्मात उपवास सोडणे आवश्यक मानले जाते आणि तसे केल्यानंतरच तुमचा उपवास पूर्ण मानला जातो. शारदीय नवरात्रीत तुम्ही तुमचा उपवास कधी सोडू शकता ते आता आपण जाणून घेऊया. शारदीय नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा तर अथा नवरात्र पारायण निर्णय साच दशम्या कार्या. याचा अर्थ असा की नवरात्राचा उपवास नवमी संपल्यानंतर आणि दशमी सुरू झाल्यावर सोडावा. म्हणजेच नवव्या दिवसाच्या समाप्तीनंतर 10व्या दिवशी नवरात्रीचा उपवास सोडणे सर्वोत्तम मानले जाते. म्हणून नवव्या दिवसाच्या समाप्तीनंतरच उपवास सोडावा. ही परंपरा निर्णय सिंधूसारख्या धर्मग्रंथामध्ये सांगितली आहे. उपवास पूर्ण मानण्यासाठी नवमीपर्यंत उपवास करणं गरजेचं आहे. दशमी तिथीला नवरात्रीचा उपवास सोडणे. दशमी तिथीला नवरात्रीचा उपवास सोडणं हे सर्वात शुभ मानलं जातं. म्हणून तुम्ही 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:15 नंतर कधीही उपवास सोडू शकता. महानवमी 2025 उपवास वेळ. जर तुम्हाला महानवमीचा उपवास सोडायचा असेल तर नवमी तिथीच्या 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6:06 सुरू होईल आणि 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालेल. त्यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. आता नवरात्रीचा उपवास कसा सोडायचा ती पद्धत जाणून घेऊ. ज्योतिषी यांच्या मते जर तुम्ही अष्टमी, नवमी किंवा दशमीला उपवास सोडत असाल तर त्या दिवशी देवी दुर्गा आणि तिच्या रूपांची नीट पूजा करून नकळत झालेल्या चुकांसाठी माफी मागायची आणि त्यानंतर भात खाऊन उपवास सोडावा. मग तुम्ही प्रसादातील खीर, हलवा, पुरी वगैरे खाऊ शकता. पण लक्षात ठेवा की उपवास लसूण कांदा खाऊन सोडू नका. उपवास फक्त देवी मातेला अर्पण केलेल्या प्रसादाने सोडावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.